हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि माझे व्हिडिओ बघत असाल. तर आज मी लाडक्या बहिणींसाठी हा महत्त्वाचा विषय आणलेला आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आणलेला आहे. काही लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ बघितल्यावर थोडंसं टेन्शन येणार आहे, कारण व्हिडिओचा विषयच तो आहे लाखो लाडक्या बहिणी नावडत्या. या विषयावर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओत तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळणार आहे आणि पूर्ण माहिती मिळणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणूक निकालांना कलाटणी देणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेलाच कलाटणी मिळणार आहे. 2.5 लाखापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न तसेच घरात चारचाकी वाहन असलेल्या महिलाही योजनेचा लाभ घेत असल्याच्या तक्रारी असून त्यामुळे आता अर्जाची छाननी केली जाणार आहे. छाननीनंतर नियमाबाह्य अर्ज बाद केले जातील अशी माहिती माजी महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे 15 ते 20% म्हणजेच 30 ते 35 लाख महिलांच्या लाभांवर पाणी सोडावे लागण्याची शक्यता आहे. महायुती सरकारच्या शपथविधी समारंभानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लाडकी बहीण योजना कायम राहणार असल्याचे जाहीर केले. तसेच आर्थिक नियोजनात योग्य प्रकारे सूत्रता आल्यानंतर वाढीव हप्ता दिला जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले. त्याचवेळी निकषाबाहेरील महिला योजनेचा गैरफायदा घेत असल्याच्या अनेक तक्रारी आल्याच्या माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, ह्यामध्ये असंच कळून येतं आपल्याला की 10 लाख रुपयांचे उत्पन्न घेणाऱ्या अनेक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. म्हणजे त्यांना 10 लाख रुपयांचं उत्पन्न आहे आणि तरीही या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचे निदर्शनास आले आहे. खऱ्या गरजवंतांना रक्कम मिळावी या उद्देशाने पुढील 3 महिन्यात अर्जाची छाननी केली जाईल आणि अधिक उत्पन्न असलेल्या महिलांची नावे योजनेतून वजा केली जातील अशी माहिती मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. कारण लाडकी बहीण योजनेत काही गैरप्रकार झाल्याचे निदर्शनास आले आहे. विशेषतः मर्यादेपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या महिलाही योजनेचा लाभ घेत आहेत. आता अर्जाची छाननी केली जाईल, त्यात अनियमितता आढळल्यास त्या लाभार्थ्यांना बाद केले जाईल असे वक्तव्य माननीय अदिती तटकरे मॅडम यांनी केलेले आहे. त्यामुळे आता लाखो अर्जांची छाननी सुरू करण्यात आली असून 2 कोटी 34 लाख लाभार्थीपैकी 15 ते 20% महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे.
प्रारंभी कुटुंबातील केवळ एका महिलेसाठी असलेली ही योजना 21 ते 65 वय असलेल्या कुटुंबातील सर्व महिलांसाठी लागू करण्यात आली. महिलेचे बँक खाते आणि कुटुंबाचे एकूण उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी या दोन प्रमुख अटी होत्या. वयोगटातील 4 कोटी 7 लाख महिला मतदारांपैकी 2 कोटी 47 लाख महिलांनी योजनेसाठी अर्ज केले होते. राज्य सरकारचे या योजनेसाठी एकूण 46 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. म्हणजे राज्य सरकारने या योजनेसाठी एकूण 46,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. निवडणूक काळात अर्ज दाखल केलेल्या 13 लाख महिलांचे बँक खाते आधार कार्डशी जोडण्यात आलेले आहे. मंत्रिमंडळ बैठकीत लवकरच लाभार्थींना डिसेंबरचा हप्ता देण्याचा प्रस्ताव मंजुरी दिली जाईल. म्हणजे लाडक्या बहिणींना एकंदरीत थोडीशी तरी आनंदाची आणि दिलासादायक बातमी ही आहे की ज्या महिला लाभार्थी पात्र आहेत या योजनेसाठी त्यांना डिसेंबरचा हप्त्यासाठी मंजुरी दिली गेलेली आहे. म्हणजे ज्या महिला पात्र आहेत, ज्यांच्या कुटुंबातील एकूण उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा महिला ज्या पात्र आहेत त्या महिलांना डिसेंबरचा हप्त्यासाठी मंजुरी मिळालेली आहे. लवकरच त्यांच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. मात्र लाडकी बहीण योजनेचे चुकीच्या पद्धतीने अटींचे पालन न करता या योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिला आता बाद होणार आहे. आणि तोच हा विषय होता की काही बहिणी नावडत्या, म्हणजे काही बहिणी नावडत्या का? कारण सरकारला तर सगळ्याच बहिणी आवडत्या आहेत, सगळ्याच बहिणी लाडक्या आहेत, पण ज्या बहिणींनी हमीपत्रात हमी लिहून दिलेली आहे तरीही चुकीच्या पद्धतीने पात्र नसताना देखील या योजनेसाठी, लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसताना देखील या योजनेचा लाभ घेत आहेत, तर ह्या महिला आता या योजनेपासून बाद होणार आहेत, वंचित होणार आहेत. आणि खऱ्या गरजवंतू ज्या महिला आहेत, ज्या बहिणी आहेत, ज्यांना खरंच गरज आहे ह्या पैशाची, त्यांच्यासाठी ही योजना चालू राहणार आहे आणि त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत स्पष्ट भाषेत हेच झालं की तुमच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे, तुमच्या घरात चारचाकी वाहन नसायला पाहिजे, तुमच्या घरात कोणीही आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स भरत नसेल, अशा महिला ह्या योजनेसाठी पात्र ठरतात. मात्र जर तुम्ही सरकारच्या दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तरीही तुम्ही लाडकी बहीण योजनेपासून बाद होणार आहात. तर आता या सगळ्या अर्जांची पडताळणी सुरू होत आहे आणि जर तुम्ही ह्यात पात्र असाल तर तुम्हाला काळजी करायची, टेन्शन करायची काही गरज नाहीये. तुमचा डिसेंबरचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार. तर ही जी बातमी होती तर ही वर्तमानपत्रातली होती आणि वर्तमानपत्रात आलेली ही बातमी होती. तर तीच बातमी मी तुम्हाला सांगितलेली आहे. बहुतेक ही बातमी तुम्हाला कळली पण असेल. तर ही बातमी ऐकून तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करते मित्रांनो. असेच माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करूनच जावा. तर भेटूया नवीन असाच महत्त्वपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय.